इकडे जवळ जवळ उंदीर आहे.
दरवाजामध्ये उंदीर आहे. बापरे, मग भीती वाटते का तुला?
भीती वाटते मला.
भीती वाटते?
तिकडे खाली जे ठेवलाय.
काय खाली ठेवलाय?
माझ्या गालासाठी माझ्या गेट ठेवलाय.
माय मायरासाठी काय ठेवलाय?
गालासाठी. गळ्यासाठी कटला गालासाठी ठेवलाय.
काय ठेवलाय?
गेट गालासाठी ठेवलाय.
काय घालासाठी?
गेट गेट गालासाठी ठेवलाय.
ड्रेस घालायसाठी ठेवलाय. कुठे बेटा?
इकडे दरवाजामध्ये
दरवाजामध्ये. हां, ते अलमारीमध्ये ठेवलेलं आहे पिल्लू तुझे कपडे.
छूट आवडी ठेवलाय.
हो, अलमारीमध्ये ठेवले आहे.
कुंडात मुंग गुंडानं उचलून गुंडानं मुंग.
नाही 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 घेऊन जात.
उंदीर गुंडानं उंदीर गुंडानं खाली.
काय?
उंदीर गुंडानं डब्बा, उंदीर गुंडानं डब्बा.
नाही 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 घेऊन जाणार उंदीर तुझे कपडे, तसेच राहील. आपण पॅक करून ठेवले आहे ना कपडे, दरवाजा बंद आहे.
उंदीर गुंडानं कपडे
नाही घेऊन जाणार बेटा, अलमारी बंद आहे ना, अलमारी बंद आहे.
खाली.
मग कशी घेऊन जाईल कपडे माहेराचे? नाही घेऊन जाणार.
गुंडानं पूर्ण.
नाही नाही नाही, पूर्ण का काहीच नाही घेऊन जाईल.
माहिती थंड गुंडानं.
माहेराची सँडल पण नाही घेऊन जाणार, कपडे पण नाही घेऊन जाणार, काहीच नाही घेऊन जाणार उंदीर.
चिकट गुंडे.
टी शर्ट पण नाही घेऊन जाणार.
गुंडे ना चिकट गुंडे.
नाही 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 घेऊन जात बेटा, मी ठेवला आहे ना, व्यवस्थित ठेवला आहे, अलमारी बंद आहे.
आवा मला काही आणला.
तुला आबा मारणार आहे, काडी आणणार आहे. कोणासाठी?
माहिती.
माहिरासाठी. का बरं?
मला जवळ उलट ना मला.
माहिरा दरवाजा उघडते म्हणून.
म्हणून.
म्हणून मग आबानी काडीनी कोणाला मारणार आहे?
माया माया.
माहिराला मारणार आहे. मग?
मग मायाला मला.
हो का? मग आता काय करायचं?
आता काय करायचं?
काय करायचं?